बी एड महाविद्यालयात माता सावित्री यांना विनम्र अभिवादन. शिक्षण क्षेत्रात सावित्री मातांचे योगदान मोलाचे. प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे. बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आणि शिक्षण क्षेत्रात खऱ्या अर्थाने उत्क्रांती करणाऱ्या आद्य शैक्षणिक क्रांतिकारक सावित्रीमाई फुले होत्या. म्हणून त्यांचे योगदान अलीकडच्या काळात सर्व युवकांनी स्मरणात ठेवणे गरजेचे असल्याचे डॉक्टर जगदीश काळे यांनी सांगितले. आदिवासी सेवा साहेब व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग अंतर्गत नुकताच क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले यांच्या जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमिता गावित, निखिल वसावे, कुणाल परदेशी तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षिका यांनी प्रयत्न केले. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी डॉक्टर नितीन कुमार माळी, नवापूर.